भारत विरुद्ध पाकिस्तान ह्या सामन्यात भारत सपाटून मार खाणार अशी कमेंट केली होती I I टीवाल्या बाबाने. अशी भविष्यवाणीच करून टाकली होती की भारत काहीही केल्या जिंकत नसतो. मात्र आज झालं काय, उलटं झालं, भारत जिंकला. भारतानं सुट्टी दिली नाही आणि विराट कोहलीनं तर अजिबात सुट्टी दिली नाही. शंभर पूर्ण झालं त्याचं, शतक पूर्ण केलं विराट कोहलीनं आणि I I टीवाला हा बाबा अभय सिंग हा तोंडावर पडला, आदळला. हा बाबा फेमस कुठनं झाला तर कुंभमेळ्यातनं फेमस झाला. काहीतरी विचित्र बोलायचं, कसंही हसायचं, अंगात आल्यासारखं वागायचं, अशा काही गोष्टी हा बाबा करत होता. आणि आपल्या मीडियाला देखील देशात किंवा जगात काय चांगलं चाललंय ते कधी आयुष्यात दिसलं नाही. हे असलंच काहीतरी खोटाळ लागतं आणि त्यालाच धरतात, त्याला त्याच्याच मागं त्याचा इंटरव्ह्यू घेतात. आणि ह्या पण गड्याच्या अंगात किंवा डोक्यात एवढी हवा गेली, हा फुगीर झाला आणि यानं भविष्यवाणी केली की भारत काय जिंकत नसतो. पण भारतानं आज पाकिस्तानला हरवलं आणि जिंकलं सुद्धा. आणि ह्या I I टीवाल्या बाबाचा बाबाची जी पॉवर होती त्याची देखील काय असेल ती लायकी दाखवून दिली आपल्या टीमने. क्रिकेटर हे लोक फिटनेस असतो त्यांचा, परिश्रम घेत असतात, ते खेळायचं म्हणजे काय सोपं नसतं. गल्लीत टप्पा एक टप्पा आउट खेळणं इतकं ते क्रिकेट सोपं नसतं. मात्र क्रिकेटमधले तज्ज्ञ आपल्या देशात गल्लोगल्ली जाऊन मिळतात. ते जरा तिकडच्या बाजूला मारायला पाहिजे तर हे जरा इकडच्या बाजूला मागं मागं सरकून मारायला पाहिजे तर असं सांगतात. मुळात ही लोकं खेळतात कुठं तर तिकडं पलीकडच्या भिंतीला भिंतीवर टप्पा खाल्ला तर लगेच आऊट, अशा पद्धतीच्या ज्या मॅचेस असतात त्या आपल्या भारतातले लोक खेळत असतात. मात्र ह्यांच्या गाड्यांचा अभ्यास कुठला तर इंटरनॅशनल क्रिकेटचा. तसाच हा I I टीवाला बाबा पण काहीही बरळत सुटला होता. म्हणू लागला की देवाच्या पुढेही जाऊ शकतात काय, म्हणजे ही दैवी पॉवर आहे आणि दैवी पॉवरनुसार पाकिस्तान जिंकणार आहे अशी गड्याची भविष्यवाणी होती. मीडियामधल्या लोकांना देखील ह्या देशात जगात चांगलं काय चाललेलं आहे ते दिसत नाही. कुठं चहावाल्याला मोठं कर, कुठं रिक्षावाल्याला मोठं कर, कुठं आणखी कुणाला मोठं कर. म्हणजे ह्या धंद्याबद्दल चुकीचं म्हणत नाही, पण काहीही कुणा म्हणजे चहावाला म्हणजे डॉली चहावाला किंवा आणखी काही चहावाले आहेत, अशा लोकांना, अशाच लोकांच्या विचित्र लोकांच्या मागेच हे चहावाले सॉरी मीडियावाले लागत असतात. आणि ह्या मीडियावाल्यांच्यामुळं नको ती लोकं भारतीयांच्या डोंबल्यावर बसत असतात. आणि तसाच हा I I T बाबासुद्धा भारताच्या डोंबल्यावर बसला होता. बसला होता म्हणजे अजूनसुद्धा बसला, त्याचे भक्त देखील झालेत काही लोक. आणि I I टीवाला बाबा कसा अध्यात्म सांगतो, कसा आध्यात्मिक आहे ह्याच्या सुरस कथा देखील आपले लोक सांगत असतात. मात्र क्रिकेटर लोक ही काही उगाचच नसतात. त्या लोकांनी अनेक परिश्रम केलेले असतात, ते राबलेले आहेत आणि त्यांचा खेळ दाखवून त्या खेळाच्या जोरावरती पाकिस्तानला आज आपल्या भारतीय टीमनं नमवलेलं आहे आणि ही पूर्णच भारतीय लोकांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. ह्या I I T बाबाच्या बोलण्यामुळं आपल्या टीमचं काय वाकडं होणार होतं, तसंही काही होणार नव्हतं. पण ह्याची भविष्यवाणी जिथं तिथं मोबाईलवरती, रील्समध्ये, फेसबुकवर, ट्विटरवर, इंस्टाग्रामवर तर काय पडीकच होती. त्यामुळे सगळीकडे हाच बाबा दिसत होता आणि ह्याच बाबाची भविष्यवाणी दिसत होती. आत्ता सध्याला ज्यावेळी भारत सामना जिंकला, भारताने हा सामना जिंकला, त्यानंतर I I टीवाल्या बाबाचा उद्धार व्यवस्थितरित्या आपले पब्लिक करते. लईच शिव्या घालायला लागल्यात लोक. तुम्ही जाऊन जर सोशल मीडिया चेक केला तर सगळेजण त्याला शिव्याच घालत आहेत. पण आपला भारतीय मीडिया ह्यानं देखील थोडं जबाबदारीनं वागलं पाहिजे असं वाटतं. कुणाच्या देखील डोक्यात हवा जाऊ देण्या इतपत किंवा अशा आचरट भविष्यवाण्या करू देण्या इतपत मोठे होऊ नयेत हे लोक, ह्याची काळजी मीडियामधल्या चांगल्या लोकांनी सुद्धा घेतली पाहिजे. टी आर पीच्या टी आर पी मिळतो म्हणून काहीही वेड्यावाकड्या लोकांना दाखवणं हे देखील आपलं काम नाही, याची जाणीव भारतीय मीडियाला कुठंतरी झाली पाहिजे असं वाटतं आम्हाला. तुम्हाला ह्या अभय सिंगबद्दल, I I T बाबाबद्दल काय वाटतं हे थोडक्यात कमेंटमध्ये लिहा. चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.